रामकृष्ण हरी. आपल्या देहांत प्रायश्चित्तानंतर आपल्या मुलांना चांगले आयुष्य जगता येईल अशी भोळी भाबडी आशा मनात ठेवून विठ्ठलपंत कुलकर्णी आणि रुक्मिणीबाई यांनी इंद्रायणी नदीमध्ये जलसमाधी घेतली. दुसऱ्या दिवशी ही चारही मुले संत निवृत्तीनाथ, संत ज्ञानेश्वर माऊली, संत सोपान काका आणि संत मुक्ताबाई हे उठली तेव्हा त्यांना आपले आई बाबा कुठे गेले हा प्रश्न पडला. त्या चौघांमध्ये सर्वात मोठे निवृत्तीनाथ महाराज, ते दहा वर्षांचे होते. संत ज्ञानेश्वर महाराज आठ वर्षांचे, सोपान काका सहा वर्षाचे आणि मुक्ता तर केवळ चार वर्षांची चिमुरडी होती. निवृत्तीनाथांनी त्यांना काय झाले ते समजावले, त्यांना धीर दिला. दहा वर्षांचे असले तरीही संत निवृत्तीनाथ एक ज्ञानीयोगी होते. आता तेच आपल्या भावंडांचे माता पिता आणि गुरु बनले. त्यांनी आपल्या भावंडांना सांभाळले, प्रेम दिले, आपल्याकडचे ज्ञान दिले. चारही भावंडांचे एकमेकावरती फार प्रेम होते. ते नेहमी एकमेकांची काळजी घ्यायचे, अवघड परिस्थितीमध्ये एकमेकांना धीर द्यायचे, सर्व कामे मिळून मिसळून घेऊन आपापसात वाटून घेऊन करायचे. संत निवृत्तीनाथ महाराज आणि संत ज्ञानेश्वर महाराज गावामध्ये जाऊन भिक्षा मागून मिळेल ते आणायचे आणि त्यावरती त्यांचा उदरनिर्वाह चालू होता. असेच ते दिवस कंठीत मोठे होत होते. संत निवृत्तीनाथांनी गहिनीनाथांकडून मिळालेले योगज्ञान, ब्रह्मविद्या आपल्या उरलेल्या तिन्ही भावंडांना दिली होती. यामुळे या चारही भावंडांचे शिष्य वाढत होते, अनुयायी वाढत होते. आता आपण ज्यांना संन्याशांची पोरे म्हणून हिणवलं ती इतकी विलक्षण ज्ञानी निघाली की लोक त्यांचे भक्त बनायला लागले. हे मात्र गावातल्या काही जणांच्या पचनी पडत नव्हते. विसाजी चाती हे त्यापैकीच एक होते. ते कपड्याचे व्यापारी होते आणि सावकार देखील होते. गावातील प्रतिष्ठित व्यक्ती होते आणि त्यांच्याकडे बऱ्यापैकी पैसा होता आणि गावामध्ये त्यांचं बऱ्यापैकी प्रस्थ होतं. त्यांचा स्वतःचा धर्मशास्त्रांचा अभ्यास चांगला होता. येणाऱ्या जाणाऱ्यांचे धर्माचे काम ते नेहमी चांगल्या पद्धतीने करत असत. त्यांना या भावंडांबद्दल मत्सर वाटत होता, असूया वाटत होती. या चारही भावंडांनी दाखवलेल्या चमत्कारांच्या कथा त्यांच्या कानी पडल्या होत्या, तरी त्यांना त्यावरती विश्वास नव्हता. एक दिवस संत निवृत्तीनाथांना मांडे खाण्याची इच्छा झाली. मांडे हा पदार्थ मातीच्या खापरावरती बनवतात. त्यासाठी लागणारं खापर घरी नव्हतं. त्यामुळे संत मुक्ताबाई, छोटीशी मुक्ताबाई ते खापर घेण्याकरता कुंभाराकडे गेली. आता विसाजी चातींचं गावामध्ये चांगलं प्रस्थ होतं, त्यांच्या शब्दाला चांगला मान होता आणि त्यांनी या भावंडांना काहीच द्यायचं नाही असं दुकानदारांना सांगितलं होतं, दम भरला होता. त्यामुळे कोणाकडेही मुक्ताबाईला ते जागोजागी फिरून ते खापर काही मिळाले नाही. छोटीशी मुक्ताई हिरमुसून घरी आली. आपल्या दादाला आपल्याला हवा तो पदार्थ बनवता येणार नाही याचं तिला फार दुःख झालं. तिचा पडलेला चेहरा पाहून संत ज्ञानेश्वर माऊलींनी काय झालं असं तिला विचारलं. तेव्हा तिने मांडे करायचे आहेत पण कोणी खापरच दिलं नाही हे सांगितले. संत ज्ञानेश्वर माऊली म्हणाले, बस एवढंच ना, मग कशाला एवढी दुःखी होतेस, कर तू तयारी, छान मांडे करू आपण.
आपल्या ज्ञानदादांनी आश्वासन दिल्यावरती ते तो पूर्ण करणारच याची या छोट्या मुक्ताईला खात्री होती. मुक्ताई मोठ्या उत्साहात तयारीला लागली. तयारी झाल्यानंतर तिने भांडे खापरावरती थापून गरम करून भाजायचे होते. तिने आपल्या ज्ञानदादाला विचारले, कुठे रे दादा खापर, कशी थापू मी मांडे? संत ज्ञानेश्वर माऊली म्हणाले, थाप माझ्या पाठीवरती, आता काही हरकत नाही. संत ज्ञानेश्वर महाराज असं म्हणून ओणवे झाले, पाठीवरती वाकले आणि त्यांची पाठ तापायला सुरुवात झाली. एकदम गरम होऊन ती पाठ लालेलाल झाली. छोट्याशा मुक्ताईनी आनंदाने आपल्या ज्ञानेश्वर दादाच्या पाठीवरती मांडे थापले, भाजले आणि त्याची रास मांडून ठेवली. आता हे सगळे भावंड ते जेवणार होते आणि हा सगळा प्रकार विसाजी जाती लपून छपून खिडकीतून पाहत होते. ते मजाच पाहायला आले होते. छोट्याशा मुक्ताईला खापर मिळालं नाही हे त्यांना कळलं होतं आणि आता हे चारी भावंड काय करतात ती मजा पाहण्यासाठी विसाजी जाती आले होते. मजा तर त्यांना पाहायला मिळालीच, पण एकदम वेगळीच. संत ज्ञानेश्वर माऊलींची ती लीला पाहून ते विचारात पडले, हे काय चाललंय, ही भावंडे खरोखरच दिव्य आहेत याची त्यांना आता खात्री पटायला लागली. आपण यांचा उगाचच तिरस्कार केला, त्रास द्यायचा प्रयत्न केला, याचा त्यांना पश्चाताप व्हायला लागला. त्यांना आता ते देवासमान वाटायला लागले. आणि संत ज्ञानेश्वर महाराज आणि चारी भावंडांचं जेवण संपता क्षणी तळक आतमध्ये जाऊन त्यांनी त्यांच्या पायावरती डोकं ठेवलं आणि माफी मागायला सुरुवात केली. त्यांचा तो पश्चातापाने पोळलेला चेहरा पाहून संत ज्ञानेश्वर माऊलींनी त्यांना क्षमा केली, माफ केलं. पण छोट्याशा मुक्ताईंनी त्यांची फिरकी घेतली. त्यांना विचारलं, काय महाराज अजून काय हवंय? विसाजी जाती म्हणाले, मला आपलं शिष्यत्व हवं आहे. त्यावरती संत मुक्ताई म्हणाल्या, आम्ही असे शिळे पाके खाणारे लोक, तुम्हाला आमच्यासोबत राहायचं असेल तर असेच खेचरासारखे अन्न खावे लागेल. आहे तयारी? त्यावरती विसाजी जातींनी या भावंडांची क्षमा मागितली आणि त्यांचं शिष्यत्व पत्करलं. आणि त्यानंतर त्यांनी आपलं उपनाव म्हणजे आडनाव खेचर असंच लावून घेतलं आणि आता यांचं नाव झालं विसाजी खेचर. हेच विसाजी खेचर संत नामदेव महाराजांचे गुरु आहेत. आणि या मांडे भाजनाच्या प्रसंगानंतर त्यांचे डोळे उघडले आणि ते भक्तिमार्गावरती आयुष्यभर चालले आणि त्यांनी अध्यात्माचा प्रसार आणि प्रचार केला. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.